Kala Darpan News.
सानिया हेरवाडे कला विभागातून हुपरी केंद्रात प्रथम. बापूसो हुपरे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, पट्टण कोडोलीची विद्यार्थिनी सानिया बालेचांद हेरवाडे हिने 12वी परीक्षेत कला विभागात 88.67% गुण मिळवून हुपरी केंद्रात कला विभागात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. हुपरी केंद्रांतर्गत रयतेचे इंग्रोळे महाविद्यालय, रजत महाविद्यालय, जनता महाविद्यालय, TM Naik महाविद्यालय, रेंदाळ महाविद्यालय आणि पट्टण कोडोलीचे बापूसो हुपरे ज्युनियर कॉलेज आदी महाविद्यालयांचा समावेश होतो. यामध्ये सानिया हिने कला विभागात प्रथम क्रमांक पटकावून दैदिप्यमान यश संपादन केल्याने गावातून तिचे कौतुक होत आहे. या यशाकरिता तिला आई, वडील तसेच रमेश खोत सर, मुख्याध्यापिका मृणालिनी सुतार, DB Mandge madam, NS Ghat madam, SV Malgunde madam, Sajjan Kamble sir, Sanadi madam, Nitin Kudalkar, विद्यालयातील शिक्षक, संचालक मंडळ यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989 9. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsacbkolhapur gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.